ठीक आहे, तुम्ही निघालात पण? अहो डबा भरला नाहीये मी अजून.
नाही नाही, मला नको डबा नको. काय ना, एका केस संदर्भात मला सिनियरला भेटायचं आधी. सो सिनियरला भेटतो आणि मग ऑफिसला जाईन. हा.
हो, मी पण त्यांच्याकडे जाण्याचा विचार करत होते. चला ना, एकत्र जाऊया आपण.
नाही, तुला का नाही म्हणजे सडनली का जायचंय तिथे?
आपल्या बागेमध्ये प्रिया आणि अश्विन भाऊजी दिसत नाहीये, त्यांचा तंबूही नाहीये आणि सामान पण दिसत नाही. इथे थारा मिळत नाहीये म्हटल्यावरती कुठे जाणार आहे? रविराज काकांकडे जाणार आणि तिकडे जाऊन ना तमाशा करेल ती उगाच.
बाबा, आईनेच आम्हाला आत घेतलं. आईने स्वतः मला आणि अश्विनला इथे राहायची परवानगी दिली आहे. ती म्हणाली की ती नंतर तुमच्याशी बोलेल, त्यानंतरच मी आत पाऊल ठेवलंय बाबा.
प्रतिमा, प्रतिमा, हे खरं आहे?
माझं काही लक्ष इकडे लागणार नाही, आपण दोघेही निघूया, चला.
नाही नाही नाही, ऐक, ऐक, ऐक. तू कशाला येतेस? नाही म्हणजे मी चाललो ना तिथे, तर मी जातो तिथे, काय सिच्युएशन आहे आणि तुला अपडेट करतो. सिम्पल.
हो, स्वतःच्याच आईच्या गोळ्या बदलणारी मुलगी आहे ती. ती त्या घरात जाऊन कसं चालेल? प्रतिमा आता तिला बघून किती अस्वस्थ होतील हो. आणि मुळात माझंच लक्ष नाही लागणार इकडे. आपण दोघेही निघूया, मी आले, चला.
अगं पण सायली माझ्या बरोबर असली तर मी तन्वीच्या रूम मध्ये सामान कसं चेक करणार?
अहो चला ना, आता कसला विचार करताय? इथे माझा जीव वरखाली होतोय, चला.
हा हा हा, चल चल चल.
अगं हीच मुलगी तुझ्या जीवावर उठली होती, हीच तुला चुकीची औषधं देत होती, हिच्यामुळे तुला भास होत होते. हे सगळं विसरलीस तू.
भाऊजी, आज तन्वीने.
सुमन, मी तुझ्याशी बोलत नाहीये, प्रतिमाशी बोलत आहे. प्रतिमा, मला याचं उत्तर हवंय. तू हिला घरामध्ये राहायची परवानगी दिली आहेस की नाही?
मी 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 आधी नाहीच म्हणत होते, मी तिला घरात घेतलंच नव्हतं, पण तन्वीने आपल्या घरासमोर स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. ते मी बघत कशी राहू शकणार होते?
दादा, दादा थोडं समजून घे. बघ, तन्वी चुकली आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्यामुळे तिथं जर काही बरं वाईट झालं तर लोक तोंडात शेण घालतील आपल्या.
अरे लोकांनी आपल्या तोंडात केव्हा छेड घातलाय नागराज? जेव्हा एका खुन्याला साथ देण्याच्या आरोपामध्ये ही जेलमध्ये गेली ना, त्याच दिवशी समाजामध्ये आपली अब्रू गेली. आणि समाजाला घाबरून मी हिच्याबरोबर संबंध तोडलेले नाहीये. अरे मलाच ही माझ्या आयुष्यामध्ये नको आहे.
आपल्या मुलीशी असं नातं तोडता येतं का हो?
पण मी तोडलंय, मी हिच्याशी नातं तोडलंय. या मुलीला आत्ताच्या आत्ता या घरातून निघून जायला सांग. मी तुला काहीतरी सांगितलंय प्रतिमा. तू या मुलीला घरामध्ये घेतलंस, तूच या मुलीला घरातून बाहेर जायला सांग.
अर्जुन प्रियाचं गाठोडं सापडलं पण अजून सायलीचं गाठोडं सापडलं नाही. ते शोधण्यासाठी आता रविराजच्या घरी जाणार असतो. त्याने जाण्याची सगळी तयारी केलेली असते. एवढ्यात सायली रूममध्ये येते. ती म्हणते, अहो हे काय तुमचं आवरून झालं सुद्धा? अहो माझा अजून डबा तुमचा भरून झालेला नाही. अर्जुन म्हणतो, अगं डबा आज मला नको आहे, कारण मी सिनियरला भेटायला त्यांच्या घरी जाणार आहे आणि त्यानंतर मी ऑफिसला जाणार आहे. सायली म्हणते, अहो मला सुद्धा रविराज काकांच्या घरी जायचं होतं. अर्जुन म्हणतो, अगं असं काय झालं अचानक, तुला रविराज काकांच्या घरी का जायचं आहे? सायली म्हणते, अहो गार्डनमध्ये अश्विन आणि प्रियाचा काही तंबू दिसत नाही, त्यांचं सामानही दिसत नाही, याचाच अर्थ ते रविराज काकांच्या घरी गेले असतील. आणि प्रिया कशी आहे ते तुम्हाला माहित आहे ना, ते तिथे जाऊन सुद्धा तमाशा करेल आणि उगाचच त्यांना त्रास देईल. इकडे रविराज प्रियाला बघून खूप चिडलेला असतो आणि तो प्रियाला म्हणतो, तू कोणाच्या सांगण्यावरून घरामध्ये आलीस? शातीर प्रिया सगळा डाव आता फिरवते आणि प्रतिमावरती ढकलते. ती म्हणते, अहो बाबा आई म्हणाली म्हणूनच मी घरामध्ये आलेली आहे. आई म्हणाली तू आणि अश्विन घरामध्ये ये म्हणून मी घरामध्ये आम्ही दोघं येऊन राहिलेलो आहे. आणि आई असंही म्हणाली की बाबा आल्यावरती मी त्यांच्याशी बोलते आणि त्यानंतरच मी घरामध्ये पाऊल ठेवलेलं आहे बाबा. रविराज हे ऐकल्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, प्रतिमा आता जे प्रिया सांगते ते खरं आहे का? इकडे अर्जुन सायलीला रविराजच्या घरी येण्यापासून टाळत असतो. तो म्हणतो, अगं तू कशाला येतेस, मी जातो आणि सगळं विचारतो आणि सगळे अपडेट तुला देतो. सायली म्हणते, नाही अहो ती किती नीच मुलगी आहे तुम्हाला माहीत आहे ना, तिने स्वतःच्या आईच्या गोळ्या बदलून तिचं स्वास्थ्य खराब करण्याचा प्रयत्न केला आणि तिला बघून प्रतिमा त्या देखील किती अस्वस्थ होईल आणि मी जर इथे राहिले तर माझं सुद्धा मन कशामध्ये लागणार नाही, मी आवरते आणि पटकन येते. अर्जुन मनामध्ये विचार करतो, सायली जर आता आपल्याबरोबर आली तर प्रियाच्या रूममधील सामान आता मी कसं चेक करणार? सायली पटकन आवरून येते आणि म्हणते, अहो चला ना, कसला विचार करताय, माझं मन कशामध्ये लागेना, कसं तरी मला अस्वस्थ होऊ लागलेलं आहे. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे चल. इकडे रविराजचा पारा मात्र खूपच चढलेला असतो. तो म्हणतो, अगं प्रतिमा कसं काय तू विसरू शकतेस की याच मुलीने तुला चुकीच्या गोळ्या देऊन तुझी स्मृती घालवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यामुळे तुला वेगवेगळे भास होत होते आणि तू तिला कसं काय घरामध्ये घेऊ शकतेस आणि तिने जे जे काही केलं आहे ते कसं काय विसरलीस तू? सुमन प्रतिमाची बाजू घेत म्हणते, अहो भाऊजी तन्वीने आज. एवढ्यात रविराज तिच्यावरती चिडतो आणि म्हणतो, सुमन तुला मी विचारलेलं नाही, मी प्रतिमाशी बोलतोय, तिनंच उत्तर द्यायला हवं. रविराज म्हणतो, प्रतिमा तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, तू तिला या घरामध्ये राहण्याची परवानगी दिलेली आहेस की नाहीस? प्रतिमा म्हणते, अहो मी तिला घरामध्ये घेणारच नव्हते, पण तिनं काय केलं आज तुम्हाला माहीत आहे का? तिने आज आपल्या घरासमोर स्वतःला जाळून घेण्याचा, पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीमध्ये एक आई म्हणून हा सगळा तमाशा मी काय बघत उभी राहणार होते का, म्हणून मी तिला घरामध्ये घेतलं. नागराज म्हणतो, अरे दादा थोडंसं समजून घे, तिने जर स्वतःच्या घरासमोर स्वतःला पेटवून जर घेतलं असतं तर लोकांनी आपल्या तोंडामध्ये शेण घातलं असतं. रविराज चिडतो आणि म्हणतो, अरे नागराज तुला कळत कसं नाही, ज्यावेळेस हिने एका खुणेला साथ दिली त्यावेळेसच हिने आपली आबरू चव्हाट्यावर मांडली आणि त्यावेळेसच लोकांनी आपल्या तोंडामध्ये शेण घातलेलं आहे आणि मी ही समाजाला घाबरून हे करत नाही, तर मुळातच ही मुलगी मला माझ्या घरामध्ये आता नको आहे. प्रतिमा म्हणते, असं आपल्या मुलीशी नातं तोडता येतं का हो? रविराज चिडतो आणि म्हणतो, मी या मुलीशी सर्वस्व माझं असलेलं नातं तोडलेलं आहे. प्रतिमा तू या मुलीला घरामध्ये घेतलेलं आहे, तूच आता या मुलीला घरातून जायला सांग. प्रतिमाला आता काय बोलावं ते सुचेना, ती गप्प उभी असते. रविराज म्हणतो, अगं प्रतिमा मी तुला काहीतरी विचारलेलं आहे, काहीतरी करायला सांगितलेलं आहे, तू या मुलीला घरातून जायला सांगणार आहेस की नाही?
महिपत इकडे साक्षीला भेटायला जेलमध्ये आलेला असतो आणि साक्षी मात्र डोळ्यातून अश्रू गाळत बसलेली असते. महिपत म्हणतो, मला पोलिसांनी जे सांगितलं ते खरं आहे का? अगं तू स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला साक्षी, मला सांग की हे सगळं खोटं होतं म्हणून, आणि तू परत असं कधीच करणार नाहीस. साक्षी म्हणते, अहो अण्णा जगून तरी काय करू, ती प्रिया आपल्या दोघांच्या थोबाडीत देऊन कोर्टातून कायमची जेलमधून बाहेर पडली आणि मी साक्षी शिकरे इथे जेलमध्ये सडते आहे, महिपत शिकरेची मुलगी, आणि तिकडे प्रिया स्वतःला पाहिजे तसं मनासारखं आयुष्य जगते आणि मी आता जगून तरी काय करू आणि मी आता अशी जेलमध्ये सडत राहणार. महिपत म्हणतो, अगं असा धीर सोडू नकोस, तो वकील मला म्हणालेला आहे की तो तुला जेलमधून सोडवेल. साक्षी म्हणते, अण्णा हे वाक्य इतक्यांदा ऐकलंय ना, आता या वाक्यावरती हसू येत नाही आणि रडूही येत नाही. माझ्या आयुष्यातील सगळ्यात निरर्थक वाक्य आहे हे. महिपत म्हणतो, अगं साक्षी माझ्यावरती विश्वास ठेव, हे खरं होणार आहे आणि परत तू असा जीव देण्याचा प्रयत्न करू नकोस. तू जर जीवाचं बरं वाईट केलं तर तुझा हा बाप महिपत शिकरे जिवंत राहील का? अगं साक्षी तू माझ्या हातामध्ये हात दे आणि मला वचन दे की तू असं कधी स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करणार नाहीस. आणि साक्षी म्हणते, अहो अण्णा माझ्याकडे जिवंत राहण्याचं एकतरी कारण आहे का? महिपत म्हणतो, अगं तुझं तुझ्या बापावरती प्रेम नाही का? आणि हे एक कारण तुझ्यासाठी पुरेसं नाही का? पण अण्णा तुम्ही मला जेलमधून सोडवू शकला नाही हे पण तितकंच खरं आहे. महिपत म्हणतो, अगं साक्षी पण जीव देणं हा याच्यावरचा मार्ग आहे का? साक्षी म्हणते, अण्णा मग मला याच्यावरचा दुसरा मार्ग सांगा ना. इकडे अश्विन प्रियाची बाजू घेत म्हणतो, काका माझं तेवढं ऐकून घे तू आधी. अरे याच्यामध्ये प्रतिमात्याची काही चूक नाही, मी प्रतिमात्याचे पाय धरले म्हणूनच तिने आम्हा दोघांना घरामध्ये घेतलेलं आहे आणि तुम्हा कोणाचा जरी प्रियावरती विश्वास नसेल ना तरी माझा तन्वीवरती 100% विश्वास आहे. अरे काका महिपत शिकरे कसा माणूस आहे हे तुलाही माहीत आहे आणि त्याने एवढे धमक्या दिल्यामुळे घाबरून प्रियाने साक्षीविरुद्ध खोटी साक्ष दिली. अरे त्या महिपत शिकरेने धमकवल्यावरती बिचारी तन्वी काय करणार होती? महिपतच्या दबावाला बळी पडून तिने खोटी साक्ष दिली. हे ऐकल्यावर रविराज अजून चिडतो आणि म्हणतो, अश्विन हे तुला कोणी सांगितलं? कोणी सांगितलं अश्विन? अरे तुला हे सगळं तन्वीने सांगितलेलं आहे ना? तर अश्विन म्हणतो, हो. अरे तुला एवढं कसं समजत नाही? जर तन्वीने तुला हे सांगितलेलं आहे तर हे खोटं असण्याची शक्यता जास्त आहे. गेले 2 वर्ष झालं तिचं वागणं कसं आहे आणि ती किती खोटं बोलत आलेली आहे आपल्या सगळ्यांशी. अश्विन म्हणतो, अरे त्या महिपत शिकरेने हॉस्पिटलमध्ये जाऊन आपल्या तन्वीवरती हल्ला केलेला आहे आणि त्याने जो हल्ला केलेला आहे त्याच्या जखमा झालेल्या त्याच्या खुणाही तिच्या हातावरती आहेत आणि त्याने केलेला हल्ला हे सगळं CCTV फुटेजमध्ये दिसतंय. अरे काका मी एवढं सगळं खोटं कसं काय असेल? रविराज म्हणतो, अरे अश्विन ज्याला खरं बोलायचं असतं ना त्याच्या मानेवरती जरी एखाद्याने सुरा ठेवला ना तरी तो खरं बोलतो. आणि गेले 2 वर्ष झालं महिपत जरीला धमक्या देत होता तर एकदा तरी हिने मला खरं सांगायचं होतं ना रे. तूच विचार कर अश्विन, हिने सांगायला हवं होतं ना. नागराज म्हणतो, अरे दादा तू थोडा तरी विचार कर, बहुतेक ती महिपतच्या धमक्यांना घाबरली असेल. रविराज चिडतो आणि म्हणतो, नागराज तू गप्प बस, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. प्रिया मनामध्ये विचार करते, हा किल्लेदार आणि प्रतिमा किती हट्टी आहेत. प्रिया पैशासाठी तुला काय काय करावं लागते. रविराज चिडतो आणि म्हणतो, आता कोणी काही जरी सांगितलं तरी मी कोणाचं ऐकणार नाही. मी या मुलीशी नातं तोडलेलं आहे आणि ते मी कधीच जोडणारही नाही. माजुडी प्रिया मनामध्ये विचार करते, अरे किल्लेदार तू काय नातं तोडणार, आपल्यामध्ये कुठलंही नातं नाही. मी फक्त इथं आहे ते मी पैशासाठी आणि जे माझं आहे ते मी इथून घेऊन जाणारच. नाटकी प्रिया नाटकं करत म्हणते, बाबा अहो असं करू नका, मला तुमची गरज आहे. रविराज चिडतो आणि प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा तू मला सांग, तू या मुलीला घराच्या बाहेर जायला सांगणार आहेस की नाहीस? नाटकं करत प्रिया परत म्हणते, बाबा मी तुमची माफी मागते, मला माफ करा. रविराज चिडतो आणि म्हणतो, प्रतिमा मी तुला शेवटचं विचारतोय, तू या मुलीला घराच्या बाहेर जायला सांगणार आहेस की नाहीस? प्रतिमा म्हणते, अहो मी तिला या घराच्या बाहेर जायला सांगितलं असतं, पण घराच्या बाहेर गेल्यावरती जर तिनं जीव देण्याचा प्रयत्न केला तर आपण तो धोका कसा पत्करायचा? काही झालं तरी ती आपली मुलगी आहे.
रविराज चिडतो आणि म्हणतो, प्रतिमा तुला किती वेळा सांगू मी की ती आपली मुलगी नाही आणि तुला जर आई म्हणून तुझी जबाबदारी पार पाडायची असेल तर तू कुशाल पाड. हे घर जेवढं माझं आहे तेवढं तुझंही आहे आणि मी असा नवरा नाही की माझी मतं स्वतःच्या बायकोवरती लादेन. निर्लज्ज प्रिया हसत म्हणते, बाबा याचा अर्थ मी तर राहू शकते, thank you बाबा. रविराज म्हणतो, प्रतिमा तू प्रियाला घरामध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहेस, पण तिच्यामुळे तर घरामध्ये कोणाला त्रास झाला तर मी बिलकुल सहन करणार नाही आणि आता तिच्याकडून कुठलीही चूक होणार नाही याची जबाबदारी तुझी. त्यामुळे तन्वीवरती डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची जबाबदारी आता तुझी आहे आणि तिने कुठल्याही प्रकारची चूक जर केली आणि त्याचे गंभीर परिणाम जर सगळ्यांना भोगायला लागले तर याची जबाबदारी फक्त प्रतिमा तुझीच असेल. नागराज मनामध्ये विचार करतो, शेवटी प्रियाने बाजी मारलीच. आगीचे लोट दाखवून तिने प्रतिमाला आपल्या बाजूने करून घेतलं आणि घरामध्ये शिरली, जे दादाने कधीही तिला करून दिलं नसतं. सुमन प्रतिमाला पाणी आणून देते आणि म्हणते, वहिनी तुम्ही भाऊजींचा विचार करताय ना? प्रतिमा म्हणते, बघ ना माझी कात्रीत पकडल्यासारखी अवस्था झालेली आहे, एकीकडे तन्वी आणि दुसरीकडे हे. सुमन म्हणते, अहो जास्त वेळ आता भाऊजी तुमच्यावरती चिडून राहणार नाही, त्यामुळे तुम्ही काही विचार करू नका. आता एवढं सगळं तन्वीच्या बाबतीत झालेलं आहे, त्यामुळे ती इथून पुढे थोडंसं नीट वागेल आणि भाऊजींचा सुद्धा राग निवळेल. आता तिथे सायली आणि अर्जुन आलेले आहेत आणि सायली म्हणते, प्रतिमा त्या तुमचा चेहरा एवढा पडलेला का दिसतोय? सुमन सांगते, अगं तन्वी आलेली आहे, अगोदर वहिनी तिला घरामध्येच घेणार नव्हत्या, पण तिने आमच्या दारासमोर स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला. सुमन सगळं कसं तन्वीने स्वतःला पेटवून घेतलं, अश्विनने पाया पडून कशी माफी मागितली हे सगळं सायली आणि अर्जुनला सांगते आणि म्हणते, नाईलाजाने शेवटी वहिनींना अश्विन आणि प्रियाला घरामध्ये घ्यावं लागलं. सायली म्हणते, मला असं वाटलंच होतं की प्रिया इकडेच येणार. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, सिनियरने तिला कसं काय घरामध्ये घेतलं? प्रतिमा म्हणते, ज्यावेळेस प्रिया इथे आली त्यावेळेस हे घरामध्ये नव्हते, त्यांनी तिला कधीच घरामध्ये घेतलं नसतं. आता ते माझ्यावरती खूप चिडले आणि तन्वीला घरामध्ये घेऊन मी आता त्यांचा राग माझ्यावरती ओढवून घेतलेला आहे. प्रतिमा खूप दुःखी झालेली असते. इकडे रविराज त्याच्या रूममध्ये विचार करत बसलेला असतो. शेवटी बापच त्याला वाईट वाटत असतं आणि प्रियाच्या जुन्या आठवणींमध्ये तो रमलेला असतो. जेव्हा पहिल्यांदा त्याला प्रिया भेटलेली असते तेव्हा तो म्हणतो तिला की तू किती गोड दिसतेस आणि तुला लहानाचं मोठं होताना मी पाहिलेलं नाही. आणि जेलमध्ये तिला झालेली शिक्षा, प्रतिमाला तिने दिलेल्या चुकीच्या गोळ्या, ह्या सगळ्या आठवणींमध्ये तो रमलेला असतो. तन्वीच्या या वागण्याचा रविराजला प्रचंड त्रास होत असतो. इकडे सायली प्रतिमाला म्हणते, अहो तन्वीपासून सगळ्यात जास्त धोका प्रतिमा त्या तुम्हालाच आहे, परत तिने तुमची औषधं बदलली तर? सुमन म्हणते, नाही नाही भाऊजी आता तसं होऊन देणार नाहीत, कारण भाऊजी मला सुद्धा औषधं देऊन देत नाहीत, ते स्वतःच औषधं देतात. सायली म्हणते, तरीसुद्धा प्रतिमा त्या तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तन्वी तुमची मुलगी आहे, तिला घरामध्ये राहून द्यायचं का नाही हा सर्वस्वी निर्णय तुमचा असणार आहे, याबद्दल आम्ही काही तुम्हाला सांगू शकत नाही, तरीसुद्धा तुम्ही स्वतःची काळजी घ्या. अर्जुनला प्रश्न पडतो की आता तन्वी इथे आहे, तिनं तिचं गाठोडे दुसरीकडे हलवण्या अगोदरच आपल्याला ते शोधायला हवं. आणि तो म्हणतो, आता आपल्याला लगेच सिनियरशी बोलायला हवं. तो सायलीला म्हणतो, सायली तू इथे बस, मी सिनियरशी लगेच बोलून येतो. अर्जुन विचारतो, सिनियर कुठे आहे? सुमन म्हणते, भाऊजी त्यांच्या खोलीमध्ये बसले आहेत. अर्जुन रविराजच्या रूममध्ये जातो. रविराज म्हणतो, अरे अर्जुन कधी आलास? अर्जुन म्हणतो, आत्ताच आलेलो आहे, आल्यावरती कळलं की तन्वी इथे आलेली आहे. रविराज म्हणतो, कोण तन्वी? अर्जुन म्हणतो, अरे सिनियर मला माहीत आहे तुला किती त्रास होतोय. रविराज म्हणतो, अरे कोण तन्वी आणि मी अशा कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाही. अर्जुनच्या लक्षात येतं की रविराजला खूप त्रास होत आहे, म्हणून तो म्हणतो, अरे काका काही फार महत्त्वाचं काम नाही, आपण नंतर बोलूया. रविराज म्हणतो, असं कसं, ये बस आपण बोलूयात. आणि तसंही अर्जुन तू काहीतरी महत्त्वाचं काम असल्याशिवाय येणार नाहीस. अर्जुन म्हणतो, अरे सिनियर मी सायलीच्या आईवडिलांना शोधण्याचा प्रयत्न करतोय. अरे सिनियर मधुभाऊ कोमामध्ये जाण्याअगोदर मला सांगितलं होतं तिने की सायलीचे आई वडील जिवंत आहेत. रविराज म्हणतो, काय? आणि सायलीचे आई वडील कोण आहेत? अर्जुन म्हणतो, मलाही माहीत नाही सायलीचे आई वडील कोण आहेत आणि मधुभाऊंना देखील माहीत आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही.
अरे पण मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतो. रविराज म्हणतो, अरे तू कसं शोधणार? त्यांचं नाव, गाव, पत्ता तुला काहीच माहिती नाही. अर्जुन आश्रमामध्ये त्यांनी शोधलेले गाठोडे आणि आश्रमामध्ये 20 गाठोडी असायला पाहिजे, त्यातील 18 गाठोडी सापडतात आणि 2 गाठोडी सापडत नाहीत. आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती 18 गाठोड्यांचीच नोंद असते. त्यामुळे त्यांच्या लक्षात कसं आलं की 2 गाठोडी गायब आहेत? हा सगळा किस्सा तो रविराजला सांगतो आणि प्रियाच्या रूममध्ये झडती घेताना सुद्धा त्याला सापडलेलं लाल गाठोडं कसं सापडलं ते देखील सांगतो. रविराज म्हणतो, अरे तन्वी जेव्हा या घरामध्ये पहिल्यांदा आली ना त्यावेळेस तिच्याकडे काहीतरी जुन्या फोटो आणि जुन्या गोष्टी होत्या, त्या बघून मी खूपच भारावून गेलो होतो. अरे पण तेव्हा माहीत नव्हतं की माझ्या दुर्दैवाचे दशावतार तेव्हापासूनच सुरू होणार आहेत. पण ते जाऊ दे, तुला असं म्हणायचं आहे का अर्जुन की तन्वीने तिच्या गाठोड्याबरोबरच आश्रमातून सायलीचं गाठोडं देखील उचललेलं आहे? अर्जुन म्हणतो, हो. अरे सिनियर, मला अशी शंका आहे की तिनं तिचं गाठोडं या घरामध्येच लपवलं असेल आणि मला आता तन्वीची रूम चेक करायची आहे, पण तुझी हरकत नसेल तर. अर्जुन आणि रविराज बोलत असतात तेवढ्यात बाहेरून काचेचं काहीतरी फुटलेल्याचा आवाज येतो आणि प्रेक्षकांनो आजचा भाग इथे संपलेला आहे. उद्याच्या भागामध्ये दाखवलेले आहे सायली प्रतिमाला म्हणते की अहो प्रिया कशी आहे, तिचे खूप रंगरूप मी गेले 20 वर्ष झालं बघितलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणालाही माहीत नाही की ती कशी आहे, तुम्ही सावध राहा. आणि रविराज अर्जुनला सांगतो की अरे कुठलाही अट्टल गुन्हेगार त्याच्या लपवायच्या गोष्टी त्याच्या घरामध्ये कधीही लपवत नाही. अर्जुन म्हणतो बाकीचं काही सापडत नसेल तर ही आयडेंटिटी कार्ड हा एकमेव पुरावा माझ्याकडे आहे, आता मी शाळेत जाऊन काही सापडते का बघतो. प्रेक्षकांना आजचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग पाहिला त्यासाठी धन्यवाद.